नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जयंत जान्हवीला तिच्या जखमी मित्राला भेटायला घेऊन गेलेला असतो. त्यानंतर जान्हवीला त्याच्या मित्राबद्दल खूप वाईट वाटत असतं. त्याचे आई वडील खूप दुःख व्यक्त करत असतात. जयंत हा त्या मित्राला खुणावतो की त्याने काही बोलायचं नाही. जयंत घड्याळ तिथे पडलेलं असतं आणि ते घड्याळ आणण्यासाठी जयंत तिथे जान्हवीला घेऊन पोहोचलेला असतो. जयंत त्याचं घड्याळ आपल्या मिळवण्यासाठी हे सगळं करत असतो. त्यानंतर आता जान्हवी फोनवर बोलते म्हणून जयंत खूप परेशान झालेला असतो. त्याने आता एक नवीन गॅजेट मागवलेलं असतं जे की जॅमर असतं. आता जॅमरने काय होतं की मोबाईलचं नेटवर्क गेले जातं आणि त्यावेळेस जान्हवीच्या मोबाईलला नेटवर्क येणार नाही यासाठी हे केलेलं असतं. जयंतने आता ते जॅमर ऑन करून ठेवलेलं असतं आणि तो ऑफिसला निघून गेलेला असतो. जान्हवी फोन सुरू नसल्यामुळे खूप परेशान झालेली असते. त्यानंतर जान्हवी घरातल्या लँडलाईन फोनचा वापर करते आणि लक्ष्मीला फोन करते आणि ती बोलू लागते. हे पाहून जयंत पुन्हा चिडतो. जयंत घरी येऊन त्या लँडलाईनची फोनची सुद्धा वायर कट करून टाकतो. आता मात्र जान्हवीला मोबाईल फोन पण बंद असतो आणि घरातल्या फोनसुद्धा बंद असतो. त्यामुळे तिच्या माहेरच्यांशी तिचा अजिबात कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही. त्या आता ती एकटी बसून खूप बोर झालेली असते आणि तिला स्वतःलाच खूप मानसिक त्रास होऊ लागलेला असतो. त्यानंतर ती थोडीशी गाणी गाण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यातसुद्धा तिचं मन लागत नाही. ती एकटी एकांतात बसून बसून तिला खूप त्रास होऊ लागतो आणि ती जोरजोरात रडू लागते. तिला एकलकोंडेपणाची खूप चीड आलेली असते. त्यानंतर जयंत जेव्हा घरी येतो त्यावेळेस जान्हवी रूममध्ये स्वतःला बंद करून घेते आणि मोठ्या मोठ्याने ती रडत असते. जयंत दरवाजा ठोठवण्याचा प्रयत्न करतो, पण जान्हवी उघडण्याच्या मनस्थितीत नसते. जान्हवीचं असं मानसिक संतुलन बिघडवण्यासाठी जयंतनं कुठेतरी कार्बन कारणीभूत आहे. हसऱ्या खेळत्या जान्हवीचे जयंतने हे असे हाल करून टाकलेले आपल्याला या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे.